नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन काय माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही थोडक्यात जाणून घ्या. तर बघा, असं माझ्याकडे असे भरपूर येतात की आम्हाला digital marketing शिकायचं आहे, पण डायरेक्ट मार्केटिंग शिकायचं आहे, ग्राफिक शिकायचं नाही. पण ज्यावेळेस मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठेही digital marketing कोर्स करा, पण तो कोर्स करायच्या अगोदर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग येणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कॅनवावरती ग्राफिक डिझायनिंग करतो तर फक्त ग्राफिकच महत्त्वाचं नाही, त्याच्यासाठी आपल्याला कंटेंटही महत्त्वाचा असतो. आपण काय कंटेंट टाकतो, त्या कंटेंटमधून नेमका काय आपल्याला फायदा होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या असतात. त्या आपण कुठेतरी जाणून घेतल्या पाहिजे, त्या कुठेतरी आपल्याला आल्या पाहिजे. तर अशाच पद्धतीने आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो फेसबुकचं जे काही मार्केटिंग आहे आणि ग्राफिक डिझायनिंग आहे त्याच्यावरतीच आहे. जेव्हा तुम्ही यूट्यूबला कॅनवा कॅनवा ॲप तर तसं म्हटलं ना नवीन लोकांसाठी खूप सोपं आहे, ग्राफिक डिझाईन त्याच्यावरती खूप चांगलं होतं आणि प्रत्येकाने कॅनवा यूज करावा असं मला वाटतं, कारण कॅनवा हे खूप इझिली पद्धतीने कोणीही यूज करून ते कॅनवावरती ग्राफिक बनवू शकतं. मग आपल्याला आपण बाहेर जर एकशे वीस, दोनशे, तीनशे रुपये देऊन नवीन नवीन ग्राफिक बनवण्यापेक्षा ठीक आहे, मला माहीत आहे की आपल्याला येत नाही आहे, पण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज जर आपण स्वतःला प्रयत्न केल्याच्या नंतर ते नक्कीच आपल्याला येतं. मग ते येण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर आपल्याला जे बाहेरचं पैसे देण्याची जी वेळ येते ना ती कुठेतरी थांबते. जर आपण स्वतः ते digital चं मार्केटिंग केलं, त्याच्यासाठी आपल्याला ग्राफिक लागतं. सगळेच ग्राफिक चांगले चालतील अशातला भाग नाही, काही ग्राफिक असे असतात की ते व्यवस्थित चालत नाही. मग ते चालत नसतील तर त्याला काय करावं लागतं की आपल्याला कंटिन्यू कंटेंट चेंज करावा लागतो. कंटिन्यू त्याचा कंटेंट चेंज करत राहिलं ना, नवीन नवीन बेस्ट ऑफर द्या किंवा मग बेस्ट क्वालिटी द्या किंवा मग काहीतरी सणांची ऑफर द्या, तर हे आपण आपल्या पद्धतीने आपण नवीन नवीन शिकू शकतो. पण ज्या वेळेस आपण दुसऱ्यांकडून घेऊन आपण ज्यावेळेस मार्केटिंग करू ना त्यावेळेस तुम तो पार्ट आपल्याला कुठेतरी अडचणीत आणतो. तर मग मी याची भरपूर उदाहरणं माझ्या स्टुडंटची पण बघितलेली, नाही मॅडम आम्हाला डायरेक्ट मार्केटिंग शिकायचं आहे, आम्हाला ग्राफिक नको आहे, आम्ही बाहेरून करून घेऊ. पण ज्यावेळेस ते बाहेरून करून घेतात ना त्यावेळेस त्यांना एवढ्या अडचणी येतात ना ते ग्राफिक चालायला. तर आपण आपल्या मनाने ज्यावेळेस कंटिन्यू कंटेंट चेंज करत राहतो त्यावेळेस एकदा कुठेतरी ते ॲडव्हर्टाईज बूस्ट होत असते आणि ती ॲड व्यवस्थित चालते, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते आणि त्यांना आपल्याला लीड्स चांगले कन्वर्ट होतात. पण हे असं नसतं की आपण बाहेरून करून घेतलं तर आपण कंटिन्यू चेंज करू शकत नाही, कारण का तो प्रत्येक टायमाला तो व्यक्ती पैसे घेणार ना.
मग त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. पण आपण काय करतो, ह्या गोष्टीकडे कुठेतरी दुर्लक्ष करतो. नाही नाही त्याच्या आत्ता आम्हाला वेळ नाही. मान्य आहे तुम्हाला वेळ नाही आहे, कमीत कमी आपण झोपण्या अगोदर आपण थोड्या दिवसासाठी जोपर्यंत आपण ग्राफिक डिझाईन करतोय तोपर्यंत आपण एक थोडा अर्धा एक तास उशिरा झोपलं ना आणि रोजची प्रॅक्टिस केली ना तर त्याला चार ते पाच दिवस खूप झाले, त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागणार नाही. मग आपण जर नाही वेळ काढला तर आपल्याला कसं ते येणार बरं, आपण त्याच्यासाठी वेळ काढलाच पाहिजे. मग माझ्याकडच्या भरपूर स्टुडंटला हीच अडचण येते की नाही मॅडम ॲडव्हर्टाईज करायला येते पण मग तुम्हाला ग्राफिक येत नाही. मला सांगा, आपण जर काहीतरी मोठं काम करायला गेलं त्याच्या कुठेतरी जो खालचा पायाच आहे तोच जर कमकुवत असेल तर आपण पुढचं काम करू शकत नाही, ते सक्सेस होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण सुरुवातीलाच आपण सुरुवातच जर चांगली केली ना तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर ह्या गोष्टीकडे कुठेतरी लक्ष द्या. दुसरं म्हणजे की आपण जर मार्केटिंग करतोय तर मार्केटिंग करण्याच्या वेळेस आपल्या फेसबुकला एक फ्री मार्केटिंग करण्याची पद्धत असते. तर ती अशी आहे की ज्या वेळेस आपण फेसबुकला गेल्याच्या नंतर काही ग्रुप्स असतात, त्या ग्रुप्सला जाऊन जर आपण सर्च केले की digital ग्रुप, तर digital ग्रुपच्या बरोबर खाली एक पब्लिश म्हणून नाव येईल. तर ते पब्लिश जर असेल तर तिथं दहा हजार, वीस हजार, तीस हजार के जी एस सी लोकं असतात. तर त्या लोकां जे ग्रुप जे असतात ना ते आपण जॉईन करायचे आणि त्याच्यामध्ये कंटिन्यू आपली पोस्ट टाकत राहायचं, नवीन नवीन काही ना काही, त्याच्यामधून पण आपल्याला काही ना काही चांगलं बेनिफिट मिळतं आणि चांगला फायदा होतो. तर ह्या पण गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे, कारण कमीत कमी रोजचे वीस ते तीस पो ग्रुपमध्ये पोस्ट टाकली ना, जी सकाळची आणि संध्याकाळची दोन टाईम टाकायची दिवसातून, तर ती कमीत कमी दहा वीस तीस हजार लोकांपर्यंत जात असते. ती ते कंटिन्यू असं कोणी लक्ष देत नाही, पण ठीक आहे, दहातून एखाद्याने जरी लक्ष दिलं ना तर ते पण आपल्याला फायद्याचं होतं. तर तो एक पार्ट आपल्यासाठी खूप चांगला आहे. म्हणजे ज्यांना कोणाला आता बघा पेड मार्केटिंग परवडत नाही. आता पेड मार्केटिंगचं कसं आहे की त्याला स्पॉन्सर ॲड करावं लागते. आता माझ्याकडे जी माझ्या कंपनीतून जे मार्केटिंग मी करते ना तर त्याचं कसं असतं माहिती आहे का, शंभर रुपये पर डे भरायचा इंस्टाग्राम फेसबुकला, आणि मग त्याच्यामध्ये कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांपर्यंत आपले ॲडव्हर्टाईज जाते. तर त्याच्यामधले कुठेतरी एका पाच ते सहा लोक येतात, तर ते एका दुसरा कन्वर्ट होतो, तो झाला आपला बिझनेस. तर मग शंभर रुपयाप्रमाणे महिन्याचे तीन हजार रुपये होतात, प्लस आपला सर्व्हिस चार्ज असतो. तर अशा इतरही काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये, तर त्या सर्वसामान्य लोकांना परवडत नाही. तर ते न परवड ज्यांना ज्यांना परवडत नाही अशा व्यक्तींना आपण तो प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. मी खूप दिवस त्याच्यावरती, जेव्हा मी digital marketing नव्हती करत ना त्यावेळेस मी त्याच्यावरती मार्केटिंग केलेलं आहे आणि खूप चांगला बेस आहे तो, चांगल्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग होत असतं आणि त्याच्यावरती आपण नक्की मार्केटिंग करावं असं मला वाटतं. कारण असे जे काही छोटे छोटे पार्ट असतात तर त्या जे छोटे छोटे पार्ट आपल्याला अचानक लोकांपर्यंत घेऊन जातं आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं जे मार्केटिंग आहे ते करू शकता. तुमचे जर पेज असेल तर पेजची लिंक तुम्ही शेअर करू शकता. प्लस काही आता इंस्टाग्रामचा विषय जर घेतला तर इंस्टाग्रामला पण तेच ग्राफिक तुम्ही इंस्टाग्रामला पण शेअर करू शकता आणि त्याच्यामधून आपण आपले फॉलोअर्स वाढतात आहे आणि आपणही दुसऱ्यांना फॉलो करत राहायचं, कारण त्याच्यामुळं ते पण आपल्याला फॉलो करत असतात. तर ह्याच हा जो आहे ना, हा जो फ्रीमधला पार्ट आहे, जे फ्रीमध्ये आपण कसं करायचं, आपण पेज घे, आपण स्वतःचं पेज क्रिएट केल्याच्या नंतर आपले फॉलोअर्स कसे वाढवायचे, तर त्याच्यावरती फॉलोअर्स वाढण्यासाठी ना कंटिन्यू काम करत राहावं लागतं, कंटिन्यू आपल्याला पोस्ट टाकत राहावं लागते. आपण जर कंटिन्यू त्याच्यावरती पोस्ट करत राहिलं ना की ती मग लोकांपर्यंत कुठंतरी जास्तीत जास्त जाऊन जाऊन आपले फॉलोअर्स वाढत असतात आणि त्याचा फायदा मग आपल्याला पुढे जाताना होतो. तर हा एक चांगला पार्ट आहे, इंस्टाग्रामचा चांगला पार्ट आहे. परत गुगलचं पण मी मागच्या व्हिडिओमध्ये मी गुगलविषयी पण माहिती सांगितली की गुगलचं मार्केटिंग कसं करायचं. आणि गुगल म्हणजे मी तर म्हणाल की सर्वसामान्यांसाठी थोडंसं महागडं होतं, जे मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण आपल्यासाठी पण त्याच्यामध्ये पण आपण स्वतःचं जे काय आपलं बिझनेस माय अकाउंट रजिस्टर करू शकतो, तिथे आपला स्वतःचा नंबर ठेवू शकतो. कोणी जरी नियर बाय सर्च केलं तर तिथे आपला बिझनेस नाव, नंबर, लोकेशन सगळं येतं किंवा तेच लोकेशन आपल्याला कुठेतरी बाहेर लोकांना शेअर करण्यासाठी कामाला येतं. तर ह्या सगळा फायदा पुढे जाताना आपल्याला हळूहळू हळूहळू होत जातो. तर ह्याच गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता पेड मार्केटिंग प्रत्येकाला नाही जमत ना, मग ह्याच्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. विशेषतः फेसबुकच्या ग्रुपकडे नक्की लक्ष द्या, कारण फेसबुकचे ग्रुप हे आपल्याला जास्त फायद्याचे ठरतात. तर त्याच्यामधूनही आपलं चांगलं मार्केटिंग होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनवाविषयी पण भरपूर काही माहिती सांगितलेली आहे. तर कॅनवामध्ये गेल्याच्या नंतर अजून एक आहे रील्स एडिटिंग. रील्स एडिटिंग पण आपण खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर तिकडे फक्त कॅनवा ओपन केल्याच्या नंतर वरती आहे ना, आपण जर सर्च केलं ना यूट्यूब शॉर्ट, तर यूट्यूब शॉर्ट सर्च केल्याच्या नंतर तिकडे क्रिएट ब्लँक नावाचं एक ऑप्शन ओपन होतं आणि त्याच्यावरती क्लिक केलं ना की मग डायरेक्ट आपल्या गॅलरीमधून जाऊन आपल्याला हवा तो व्हिडिओ तिकडे टाकून आपण त्याच्या साईजनुसार करायचं. साईजनुसार केल्याच्या नंतर मग तो डाउनलोड करायचा. बरोबर वरती डाउनलोडचं ऑप्शन असतं, तर डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्याच्या नंतर तो डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला सेंड करायचा. व्हॉट्सअपला सेंड केलं तर व्हॉट्सअपला पण जातो, आपल्या गॅलरीमध्ये पण जातो, तो दोन दोन ठिकाणी जातो. तर ह्या हा जो छोटा छोटा पार्ट आहे ना, याच्याकडे जर आपण लक्ष दिलं ना तर हा मार्केटिंगचा बेस चांगला आहे. मग तो जो व्हिडिओ आहे तो आपण इंस्टाला, फेसबुकला, यूट्यूबला दोन्ही तिन्ही ठिकाणी टाकू शकतो. त्याच्यावरती आपण आपला नंबर टाकू शकतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल नंबरविषयी काय आपण नंबर टाकला म्हणजे काहीतरी आपल्याला फालतू कॉल येतील, चुकीचे कॉल येतील आणि कधी येतील, तर तसं नाही आहे मित्रांनो. खरं सांगू तुम्हाला, आपला जो मराठी बिझनेस क्राऊड आहे खूप चांगला आहे, कधीही कोणालाही त्रास देत नाही, कितीही नंबर असो काहीही असो, खूप छान पद्धतीने बिझनेसची माहिती विचारतात आणि ते कुठेतरी सर्च करत असतात, त्यांना कुठेतरी शिकायचं असतं, त्याविषयीच ते विचारत असतात. त्याच्यामुळे असं कधीच विचार करू नका की आपण जर तिकडे नंबर टाकला तर आपल्याला कुठेतरी फ्रॉड होईल, तर असं काहीच नाही आहे. फ्रॉड होण्या अगोदर आपणच जागे असतो ना की समोरचा व्यक्ती जर आपल्याला फ्रॉड करत असेल तर आपण नेमकं काय केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत, याच्याकडेच आपण कमीत कमी जर छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपल्याला याचं जनरली नॉलेज येत येत जातं आणि त्याच्यापासून आपल्याला कुठेतरी चांगला एक फायदा होतो, आपल्या भविष्यामध्ये आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला फायदा होतो. मग ते कोणीही असो, गृहिणी असो, कोणाची कंपनी असो किंवा कोणाचं चांगलं मोठं मार्केटिंग असो, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या मार्केटिंगमध्ये असतात. आपल्याला असं वाटतं अरे यार मार्केटिंग म्हणजे खूप अवघड आहे, मग आम्हाला कसं जमेल, आम्ही कुठे शिकलेलो आहोत. तर असं काही नाही की इकडे शिक्षणाचीच आट लागते, तुम्ही एवढंच झालं पाहिजे, ग्रॅज्युएशनच झालं पाहिजे, बारावीच झालं पाहिजे किंवा अजूनही काही असेल, तर असं काही नाही आहे. हे कोणालाही येऊ शकतं, अगदी घरातील गृहिणी हे करून स्वतः घर बसल्या चांगले पैसे कमवू शकतात आणि हा एक खूप चांगला मार्ग आहे. आपल्याला हवे तसे आपण ऑडियन्स आपण तिथं सिलेक्ट करू शकतो. आता हे एक चांगला पार्ट आहे. तर मी जर मी तुम्हाला सगळं सांगत बसले तर हा खूप व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर मी आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑनलाईन विषयी अजून चांगली माहिती सांगणार आहे. जर सपोज महिलांसाठी ऑनलाईन क्लासेस घ्यायचे असेल तर ते ऑनलाईन क्लासेस कसे घ्यायचे, कारण ऑलरेडी मी तीन चार मह तीन चार वर्ष मी ऑनलाईन ऑल इंडियामध्ये क्लास घेतलेले आहे. तर ज्यावेळेस मी digital चं करत होते, ज्यावेळेस नवीन शिकत होते, त्यावेळेस माझे स्वतःचे क्लासेस होते की डान्स, योगा, वर्कआउट वगैरे, आणि ते मी ऑल इंडियात घेत होते, त्याच्यामुळे मला त्या बी क्लासची माहिती आहे. तर तुम्ही जर स्वतः इंग्लिश स्पीकिंग येत असेल, तुम्हाला डान्स येत असेल, तुम्हाला सिलाई येत असेल, तर त्याचं तुम्ही मार्केटिंग कसं करायचं किंवा ऑनलाईन क्लासेस कसे घ्यायचे, तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. चला मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण का की आपल्या बिझनेसविषयी, आपल्या जे काही बिझनेस वाढवण्यासाठी आणि आपल्याला कुठेतरी सुधारण्यासाठी, आपल्याला पैसे कमवण्यासाठी जो काही मला एक्सपिरियन्स आहे तो माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल आणि व्हिडिओ नक्की पाहत जा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून कोणाला ना कोणाला आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.